या अगोदर केलेल्या एका ए I based व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ए आयचा वापर चांगल्या कामासाठी केला तर जग बदलेल. तर त्यातीलच हे एक उत्तम उदाहरण आज मी सांगतो. समजा एका मोठ्या शहरात एखाद्या दुकानात चोरी झाली आहे. जर चोर शोधायचं झालं तर हजारो C C T V footage आहेत, पण मॅन्युअली बघायला आठवडे लागतील. जर आपल्याकडे चोराचे फोटो असतील किंवा त्याने वापरलेली गाडी असेल किंवा अजून काही पुरावे असतील, ते आपण ए आय टूल्समध्ये फीड करू शकतो. ही बेसिक माहिती जेव्हा ए आय टूल्सला आपण देऊ तेव्हा हे टूल्स हजारो फुटेज काही मिनिटांमध्ये स्कॅन करून आपोआप ओळखते की हा चेहरा कोणकोणत्या कॅमेऱ्यात दिसला अथवा ती गाडी, व्यक्ती कुठे कुठे गेली. त्याचं एक्झॅक्ट लोकेशनसुद्धा शोधणं सहज शक्य होऊन जातं आणि तेही अगदी काही मिनिटांमध्ये. गाडीचा नंबर, व्यक्तीचा चेहरा आणि हालचालींचा ट्रॅक मिळणं यामुळं पोलिसांना आता सहज शक्य होऊ शकतं. ए आयमुळे जो तपास अगदी काही तासांमध्ये पूर्ण होऊ शकतो, ज्यासाठी आधी काही आठवडे लागायचे. आहे ना ए आय टूल्सचा हा मजेदार फायदा. आज जगभरात अनेक देश पोलीस तपासात ए आयचा वापर करत आहेत. UAEमध्ये फाल्कन आयसारखी ए I system हजारो कॅमेऱ्यांमधून संशयित हालचाली ओळखते. भारताच्या काही शहरांतही A I C C T व्हीमुळे पोलिसांना गुन्हेगार शोधायला आता काही तासच लागत आहेत. UK आणि पाकिस्तानमध्ये देखील हजारो फुटेज काही मिनिटांमध्ये स्कॅन होतात. याचा हा जबरदस्त फायदा अनेक देश जगभरातील उचलत आहेत आणि या टेक्नॉलॉजीचा फायदा करून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं एक अभूतपूर्व काम करत आहेत.